नमस्कार मित्रांनो, अफलातून अभिनय आणि विनोदाची अचूक सांगड घालत प्रेक्षकांना खळखळून हसवणारी अभिनेत्री म्हणजे namrata sambherao. महाराष्ट्राची हास्य जत्रा शोमधून namrata sambherao घराघरात पोचली. तिने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर रसिकांच्या मनात स्थान निर्माण केले आहे. अनेक मालिका, नाटक आणि सिनेमातून तिने मोठं नाव कमावलं आहे. अशातच आता नम्रताला सर्वोत्कृष्ट लक्षवेधी अभिनेत्रीचा पुरस्काराने गौरवण्यात आलं आहे. नम्रता संभेरावचा नाच गं घुमा हा चित्रपट 1 मे 2024 रोजी रिलीज झाला. या चित्रपटात तिने आशा या घरकाम करणाऱ्या बाईची भूमिका साकारली होती. तिच्या या भूमिकेचं प्रचंड कौतुक झालं. याच भूमिकेसाठी नम्रताला सर्वोत्कृष्ट लक्षवेधी अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे. नम्रताने पोस्ट शेअर करत लिहिलं, 2025मधील माझं पहिलं पारितोषिक. नाच गं घुमा या सिनेमावर आणि माझ्या पात्रावर आशाताई वर सगळ्यांनी भरभरून प्रेम केलं. ही त्या कामाची पावती. आर्यन सन्मान पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट लक्षवेधी अभिनेत्री म्हणून चित्रपटासाठी मिळालेला माझा पहिला अवॉर्ड. मुक्ताताई, दिग्दर्शक परेश मोकाशी तर लेखिका मधुगंधा कुलकर्णी आणि माझे निर्माते जोशी, तेजस, शर्मिष्ठा, तृप्ती, मधुगंधाताई, परेश सर आणि माझी संपूर्ण team. Thanks to all of you, अशा शब्दात तिने भावना व्यक्त केल्यात. नम्रताच्या या पोस्टवर तिच्या लाखो चाहत्यांनी आणि इंडस्ट्रीतील अनेक कलाकारांनीही शुभेच्छांचा वर्षाव केलाय. नम्रता तिला मिळणारं हे प्रेम बघून अक्षरशः भारावून गेली आहे.